खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
रस्त्यावरील बाजारामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी. सांगली-कोल्हापूर रोडवरील चित्र, पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष. सध्या पावसामुळे सांगली-कोल्हापूर रोडची वाट लागली आहे. रस्त्यावर प्रचंड खड्डे पडल्यानं आधीच वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असताना आता रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाजार भरू लागल्यानं वाहनधारकांना प्रचंड मनस्ताप होतोय. यातून लहान मोठे अपघातही घडत आहेत. यावेळी वाहनधारकांच्यात हाणामारीच्या घटनाही घडत आहेत. या गंभीर प्रकाराकडे हातकणंगले पोलिसांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्यानं तीव्र संताप व्यक्त होतोय.
पूर परिस्थितीमुळे पर्यायी मार्ग बंद झाल्यानं सांगली-कोल्हापूर रोडवर प्रचंड वाहतूक वाढली आहे. पुणे, मुंबई, इचलकरंजी, सांगली, मिरजकडे जाणारी अवजड वाहनांची मोठी गर्दी असते. त्यामुळे आहे तो रस्ता वाहतुकीसाठी अपुरा पडत आहे. त्यातच किरकोळ भाजीपाला, चप्पल, फळे, बेदाणे, कपड्यांचे स्टॉल रस्त्याच्या कडेला लावून बिनदिक्कतपणे व्यवसाय सुरू आहेत. या विक्रेत्यांकडे खरेदी करण्यासाठी चारचाकी वाहनं रस्त्यावर पार्क केली जातात. त्यामुळे दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. हातकणंगले बसस्थानक ते पुलापर्यंत तर सायंकाळच्या वेळी तासनतास वाहनं थांबवावी लागत आहेत. या प्रकारामुळे लांबचा प्रवास करणारे वाहनधारक अक्षरशः वैतागून गेले आहेत. वाहतुकीला शिस्त लावण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते दादा गोरे, सागर पुजारी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.